बैल हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. सुंदरनं सगळ्यांच्याच आयुष्यात तसं आनंद आणला. महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडा शर्यत प्रेमींमध्ये सुंदरची चर्चा होती. हा सुंदर बैल फलटणच्या रणजित निंबाळकरांकडून बारामती तालुक्यातील निंबूतच्या प्रसिद्ध ट्रिपल हिंद केसरी गौतम भैया काकडे यांनी खरेदी केला. याची चर्चा 2-3 दिवस सगळीकडे सुरू होती, परंतु या सगळ्याला दृष्ट लागली आणि निंबाळकर आणि काकडे यांच्यातील असलेले घरोब्याचे संबंध वैरत्वापर्यंत पोहोचले. बैलाच्या खरेदीच्या पैशावरून सुरू झालेला वाद थेट गोळीबारापर्यंत पोहोचला. गौतम भैया काकडे यांचा भाऊ गौरव यानं थेट पिस्तुलातून रणजीत निंबाळकरांवर गोळी झाडली. ही गोळी थेट डोक्यात घुसल्याने अत्यंत गंभीर असलेली प्रकृती घेऊन निंबाळकरांचे नातेवाईक बारामतीच्या दवाखान्यात पोहोचले, परंतु तेथे प्रकृती अधिक गंभीर होत असल्याचे पाहून बारामतीतून पुण्याला जाण्याचा सल्ला दिला आणि रणजीत निंबाळकरांचे उपचार पुण्यात सुरू झाले. तब्बल 12-13 तासानंतर रणजीत निंबाळकरांची जगण्याची लढाई संपली. बैलगाडा शर्यतीच्या निमित्तानं सुरू झालेला हा वाद जीवघेणा ठरला आहे. खरं तर ही चिंता महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडा शर्यत प्रेमी असलेल्या तसेच बैलावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात घर करून राहील. त्याचं कारण असं की आजपर्यंत बैलगाडा शर्यतीच्या वेळी अनेक वाद किरकोळ झाले असतील, परंतु बैलगाड्याच्या शर्यतीकडं एक अत्यंत निर्भेळ आनंदानं पाहणारा हा शर्यतप्रेमी आता मात्र या घटनेनं धास्तावला आहे, चिंतावला आहे. खरं तर रणजीत निंबाळकरांवर गोळी झाडण्यापर्यंत खरंच कशी काय मजल गेली हा सगळ्यांच्या मनातला एक विषय आहे. गुरुवारी रात्री 11:30च्या नंतर रणजीत निंबाळकरांना जखमी अवस्थेत घेऊन नातेवाईक जेव्हा बारामतीला पोहोचले असतील, पुण्याला पोहोचले असतील, तेव्हा त्यांच्या मनात किती कालवा कालव झाले असेल. सुंदर नावाचा बैल हा रणजीत निंबाळकरांच्या जिव्हाळ्याचा जसा विषय होता तसाच तो महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडा शर्यतप्रेमी लोकांच्याही जिव्हाळ्याचा विषय होता. हा बैल गौतम काकडे यांनी घेतला आणि त्या 2-3 दिवसात अनेकांनी त्यावर चर्चा देखील केली. सुंदर हा धावण्यातही सुंदर असलेला बैल, त्यामुळे साहजिकच या बैलाचे चाहतेही अधिक. परंतु या खरेदी विक्रीच्या प्रकरणामध्ये जो गुंता निर्माण झाला आणि त्यातून जो प्रतिष्ठा आणि इगोचा मुद्दा पुढे करत जो राग निर्माण झाला तो राग जीवघेणा ठरला आहे. खरं तर कोणत्याच बैलगाडा शर्यतप्रेमींना हे आवडणार नाही.
भविष्यात असे वाद टाळायला हवेत, ते टाळण्यासाठी काय करता येईल ते पाहिलं पाहिजे. खरंच बैलगाडा शर्यत ही निर्भेळ आनंद देणारी नाही का? मागच्या काही वर्षात जर पाहायला गेलं तर यात्रा, ग्रामदेवतांच्या जत्रा यावेळी गावामध्ये शर्यती आयोजित केल्या जायच्या. 2011 नंतर बैलाचा छळ प्रतिबंध, प्राणी छळ प्रतिबंधक कायद्यात समावेश झाला आणि 2014मध्ये त्याचा सूचीत समावेश झाल्याने सर्वोच्च न्यायालयाने बंदी आणली शर्यतीवर. त्यानंतर 2016-17मध्ये तामिळनाडू सरकारनं जेव्हा जलिकट्टू या त्यांच्या पारंपरिक बैलांच्या स्पर्धेवरती बंदी आणली गेली, ती बंदी उठवण्यासाठी विधानसभेमध्ये कायदा संमत केला. यानंतर कर्नाटकनेही त्याचीच पुनरावृत्ती केली आणि महाराष्ट्राने देखील. या साऱ्यांचा परिणाम असा आणि जनभावनेचा उद्रेक लक्षात घेत राज्य सरकारांनी यामध्ये लक्ष घातलं, केंद्राच्या लक्षात आणून दिलं. कारण मधल्या काळामध्ये जे देशी जनावरांचं वाण आहे ते कमी होत चाललं होतं. खरं तर बैलगाडा शर्यतीच्या निमित्तानं जातीवंत खोंड जोपासणं हे प्रत्येकाचं एक ध्येय बनलं होतं. त्या खोंडाला अधिक सक्षम करणं यासाठी अनेक शेतकऱ्यांचा वेळ जायचा आणि म्हणूनच जेव्हा ही शर्यत बंद झाली तेव्हा साहजिकच या देशातील देशी गोवंशावर देखील परिणाम होत असल्याचं दिसून आलं. आता 2021मध्ये सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा ही बंदी उठवली आणि साऱ्यांच्याच पुन्हा चेहऱ्यावर हास्य पसरलं. आता बैलगाडा शर्यत होणार, नाद एकच एकच बैलगाडा शर्यत असं म्हणत सारे बैलगाडा शर्यत प्रेमी या शर्यती आयोजित करू लागले. बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये बैलांच्या संपूर्ण कामकाजाची जबाबदारी घेणारे आयोजक बैलगाडा शर्यत आयोजित करू लागले आणि यात पैसा देखील वाढू लागला. गेल्या काही महिन्यामध्ये यामध्ये अधिकच वाढ झाली आहे. अलीकडच्या 1-2 वर्षामध्ये बैलगाडा शर्यतीमध्ये प्रचंड पैशाचा महापूर होताना दिसतो. लाखो रुपयांची बक्षिसं ही शेतकऱ्याला, त्या बैलाच्या प्रेमी चाहत्यांना प्रफुल्लित करणारी नक्कीच आहेत, परंतु यामध्ये धनदांडग्यांचा जो शिरकाव होतोय तो निर्भेळ आनंद घेणाऱ्या सामान्य बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी चिंतेची बाब बनत चालला आहे. त्याला घटना अशा घडताना दिसत आहेत. या घटना टाळण्यासाठी सर्वांनीच एकत्र येण्याची गरज आहे. खरं तर बैलगाडा शर्यत सुरू होणं हे निव्वळ बैलगाडा शर्यत प्रेमींसाठीच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा वेळी या शर्यतींमध्ये असे जीवघेणे प्रकार होऊ नयेत याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. रणजीत निंबाळकरांच्या निमित्तानं या गोष्टीची अधिक प्रकर्षानं जाणीव झालेली आहे आणि म्हणूनच रणजीत निंबाळकरांचा मृत्यू असा जिव्हारी ठरला आहे, तो चटका लावणारा आहे. रणजीत निंबाळकरांनी जनावरांवरती प्रचंड प्रेम केलं. या महाराष्ट्रातल्या तमाम शर्यतीच्या प्रेमी आणि चाहत्यांसाठी त्यांनी जातीवंत खोंड जोपासण्याचं काम केलं. अशा रणजीत निंबाळकरांचं अवेळी जाणं सगळ्यांसाठीच हेलावणारं, सगळ्यांसाठीच एक संवेदनशील असं जाणं त्यांचं मनाला लावणार आहे. रणजीत निंबाळकरांनी खरं तर खूप मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यत आणि क्रिकेट रसिकांना मदत देखील केली. हा प्रकार म्हणजे तसं पाहिलं तर दोनही कुटुंबांना उद्ध्वस्त करणारा ठरला. रणजीत निंबाळकरांना फक्त 10 महिन्याची मुलगी आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या कुटुंबासाठी हा जो धक्का आहे तो डोंगरा एवढा आहे. ते पचवण्याची शक्ती ईश्वर त्यांना देवो अशीच प्रार्थना सारे शर्यतप्रेमी करत असतील. त्याबरोबरच यापुढील काळात अशी घटना टाळण्यासाठी खूप पारदर्शकपणे खरेदी विक्रीचे व्यवहार केले पाहिजेत, विश्वासानं केले पाहिजेत. त्यासाठी नेमकं काय करता येईल हे बैलगाडा शर्यतीचं आयोजन करणाऱ्या अनेक संघटनांनी ठरवावं, हीच या निमित्ताने सामान्य बैलगाडी रसिक आणि शर्यत शौकीन प्रेमींची अपेक्षा आहे. रणजीत निंबाळकरांचं जाणं हे बैलगाडा शर्यतीसाठी अत्यंत एक पोकळी निर्माण करणारा असं आहे, कारण बैलगाडीच्या शर्यतीचा एक प्रेमी जाणं म्हणजे खूप मोठी पोकळी असते. खरं तर हा गोळीबार घडायलाच नाही पाहिजे होता. का गोळीबार घडतो याच्या देखील खोलात जाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळंच एकमेकांचे इगो, प्रतिष्ठा बैलगाडीसारख्या या मुक्या जनावरांच्या आनंद देणाऱ्या, निर्भय आनंद देणाऱ्या शर्यतीमध्ये डोकावू नयेत, हीच या निमित्तानं अपेक्षा.